नर्मदे हार. आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा 108वा दिवस पूर्ण झाला, कारण आमची इच्छा मायानी पूर्ण केली. आम्हाला 108 दिवस पूर्ण करायचे होते, तर आज आमचे 108 दिवस झालेत ना, अद्याप आम्हाला 8 दिवस बाकी आहेत पुढं, म्हणजे आमचे 116 दिवस होतील अशी अपेक्षा आहे. कारण ही काय काय लोक 108 दिवस तर पूर्णच होत नाही. मागं दाखवा.
नर्मदे हार.
नर्मदे हार. नर्मदे हार.
आज आम्ही चौकी ह्या गावातून पुढे शिंगाजी बाबा समाधी स्थलाला मुक्कामला जायचा विचार चालू आहे. बघू आता.
नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार.
गव्हाचं पीक आहे म्हणा आजूबाजूने.
हे बघा, एकच MP असा देश आहे, MP राज्य असं आहे, तो निम्म भारत सांभाळू शकतोय, कारण एवढा पीक आहे गवत आणि भाताचा इकडं.
हो, मैयाचा संपर्क आजपासून.
आजपासून मयाचा संपर्क तुटलेला आहे, म्हणजे मयापासून आम्ही खूप दूर चालला होता. काल मयामध्ये आम्ही शूटिंग काढली, हातपाय धुतले, पाणी पिलो थोडा. अंडिया घाट. चला, यो. मागचा कॅमेरा आहे का? चला पुढं.
नर्मदे नर्मदे हार.
नर्मदे हार.
राम कृष्ण हरी. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार.
क्लिअर आहे का? क्लिअर.
हार.
इकडं मस्त आहे का?
मग.
हार.
टोपी कुठे?
टोपी नाही ना.
माग आहे. राहू द्या आजचा बोडखा.
आता आजचा बॅगला शूटिंग चला.
आजचा बोडकाच राहू द्या, भारी दिसतोय. नर्मदे हार. हर हर महादेव.
हर हर महादेव.
हर हर भोलेनाथ. हर हर भोलेनाथ. हे मागून आले महाराज, यायचे नाव बोला.
त्यांचे नाव नाही सांगायची काल, त्यांचं नाव आपली आपली इज्जत घालू आहे का? आहे तर आपलंच आहे सांगायचं नाही का? सांगायचं आपलंच आहेत.
नर्मदे
हं.
नर्मदे हार.
नर्मदे हार.